राजकोटमध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये उंदरांचा सुळसुळाट झाला. या उंदरांचा उपद्रव इतका झाला की रुग्णांनाही त्यांनी सोडलं नाही. रुग्णांना उंदीर चावल्याच्याही घटना घडल्यात आणि त्यामुळे रुग्णालय प्रशासनानं पिंजरे लावून उंदीर पकडले. उंदरांना पकडणं म्हणजे त्यांच्यावर अत्याचार असून कारवाई का करू नये अशी नोटीस आल्यानं हॉस्पिटल प्रशासनही चकित झालंय. बघूया.
उंदराच्या चाव्यानं रुग्ण त्रस्त, तरीही उंदरांना पकडणं गुन्हा? रुग्णांना चावणाऱ्या उंदरांना पकडणं रुग्णालय प्रशासनाचा अत्याचार. पिंजऱ्यातले उपद्रवी उंदीर बिचारे, रुग्णालय प्रशासन गुन्हेगार. ऐकावं ते नवलच म्हणावं. गुजरातच्या प्राणी कल्याण मंडळानं राजकोटमधल्या सरकारी रुग्णालयाला एक नोटीस पाठवली आहे. नोटीसमध्ये म्हटलंय, हॉस्पिटलमध्ये उंदरांना पकडलं असल्यास तुम्ही उंदरांवर अत्याचार करत आहात. उंदरांना पिंजराबंद केल्यानं आयपीसीच्या चारशे अठ्ठावीस चारशे एकोणतीस कलमा अंतर्गत रुग्णालयावर कारवाई का करू नये? पाहिली ही नोटीस? तर झालं असं की राजकोटमध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये उंदरांचा सुळसुळाट झालाय. या उंदरांचा उपद्रव इतका झालाय की रुग्णांनाही त्यांनी सोडलं नाही. उंदीर रुग्णांना चावल्याच्याही अनेक घटना घडल्या. त्यामुळे रुग्णालय प्रशासनानं पिंजरे लावून या उंदरांना पकडलं आणि हेच कारण ठरलं प्राणी मित्रांकडून कारवाईच्या नोटीसीचं. उंदरांना पकडणं म्हणजे त्यांच्यावर अत्याचार असून कारवाई का करू नये अशी नोटीस आल्यानं हॉस्पिटल प्रशासनही चकित झालं. विशेष म्हणजे या सरकारी नोटीसीबाबत जिल्हाधिकाऱ्यांना माहितीच नाहीये. खरं तर सरकारच्या प्राणी कल्याण मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष हे जिल्हाधिकारी असतात, मात्र जिल्हाधिकारीच अनभिज्ञ आहेत. तर ही नोटीस ॲनिमल वेलफेअर बोर्डाचे सदस्य राजेंद्र शहा यांनी जारी केल्याचं पुढे आलंय. तर या नोटीसीला उत्तर देताना रुग्णालय प्रशासनानं म्हटलंय, या उंदरांना कुठलीही हानी पोहोचवणं नव्हे तर रुग्णांना उंदरापासून वाचवणं हे प्राथमिक कर्तव्य आहे असं उत्तर दिलंय. पुढे हे उंदीर आणखी कोणाला इजा करू नये यासाठी त्यांना पिंजराबंद करून नदीत सोडलं जात असल्याची माहिती दिली आहे. उपद्रवी उंदरांच्या बचावासाठी प्राणी कल्याण मंडळानं सरकारी रुग्णालयाला नोटीस पाठवली खरी, पण उंदीर प्रेमापोटी पाठवलेली नोटीस राज्यात आता हास्यास्पद घटना ठरली आहे. Divyesh Joshi, Zee media.